साहेब तुम्हाला विनंती करतो काय साहेब मी तुम्हाला विनंती करतो हे जे वक्तव्य तुम्ही केलं ते कृपा करून तुम्ही परत करू नका तुम्ही आमचा जीव आहात तुम्ही आमची आत्मा आहात जे जे लोक तुम्हाला त्रास देतात जे जे मोठे नेते किती है असले तरी तुमच्याबद्दल काही ते बोलले तरी ही सामान्य जनता आणि आमच्यासारखे छोटे मोठे कार्यकर्ते आणि पवार अख्खं कुटुंब तुमच्या बरोबर आहे सांगितलं होतं शेवट सभेत कोणीतरी काहीतरी भावनिक करण्याचा प्रयत्न करतील हो का हे आमच्या एका पट्ट्यांनी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं मग मी पण दाखवतो हे मला मतदान अरे काय हो का असली नवटांकी बारामतीकर कापून घेणार नाही तुम्ही काम दाखवा तुमचं खणखणीत नाणं दाखवा हे झालं रडीचा डाव हे असलं नाही चालत मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगत होतो काय मी तुम्हाला सगळ्यांना सांगत होतो की काही काही जण ते करणार अरे यांना जिल्हा परिषदेची तिकीट मी दिली गळ्याच्या खोट बोलत नाही साहेबांनी सांगितलं अजिबात देऊ नको मी साहेबाचं ऐकलं नाही त्याला तिकीट दिलं त्यानंतर तो म्हणला हडपसरला उभं राहायचं म्हणलं तिथं नाही देणार तुला चेतनची आम्ही तयारी करतोय तू कर्ज जामखेडला जा तिथं आम्ही सगळे प्रयत्न करू मदत करू बरे त्याच्यामध्ये या पद्धतीनं आणि आज तुम्ही माझ्यावर आत्ता आम्ही तुम्हाला राजकारणाचे बाळकडू पाजलेले आहेत दाखवलेले आहेत आणि तुम्ही आमच्यावर टीका करता